लिंगैक्य बापूसाहेब उर्फ शेटेप्पा सिद्धरामप्पा करजगीकर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनी गोल तालीम येथील सोनाई निवास येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन शैलेश मुनाळे, राज मुनाळे, श्रेयस मुनाळे, बसवराज करजगीकर यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिरास उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, रोशन भुतडा यांच्यासह करजगीकर मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. बापूसाहेबांनी आयुष्यभर माणसं जपली, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नेहमीच मार्गदर्शन करत मुनाळे परिवाराच्या वतीने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करीत असल्याचे सिद्धेश्वर मुनाळे यांनी बापूसाहेबांच्या आठवणीला उजाळा देताना सांगितले. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचे हरीश करजगीकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले.
बापूसाहेबांची आज बापूसाहेब करजगीकरांची आज तिसरी पुण्यतिथी. बापूसाहेबांची आठवणी सांगायचे म्हणले तर खूप काही आठवणी आहेत, पण काही प्रसंग असेही घडलेले आहेत, त्या प्रसंगापैकी एक उजाळा पण देतो. त्यांचा मोलाचा सल्ला जो व्यापारी म्हणून अथवा व्यावसायिक म्हणून जो आम्हाला मिळत होता तो खरंच कर्तव्य आणि कर्तृत्व कर्तृत्व कसं आणि कसा असला पाहिजे आणि व्यवसाय कसा सांभाळला पाहिजे हे त्यांच्याकडनं आम्हाला आदर्श पण मिळाला आणि त्यांचा गायडन्स पण मिळाला. सतत त्यांनी प्रयत्नशील राहत होते. कुठल्याही वयोगटाला ॲडजस्ट करून घेण्याचा हा स्वभाव त्यांचा होता. भले तो छोटा मो छोट्यातला छोटा असो, वयस्कर वयातला वया असो अथवा त्यांच्या वयाचे असो, सगळ्यांना मन मिळावा स्वभावाने त्यांनी त्यांची सगळ्यांची मनं जिंकली. आणि आजचा जो काय म तिसरा तिसरा पुण्यतिथी त्यांची आहे तर त्याच्या त्यानिमित्त ते दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवतात, इतर अनेक कार्यक्रम ते राबवतात. आणि पारिवारिकरित्याने जर बघायला गेलं तर करजगीकर आणि मुनाळे परिवार हे काही दोघंही वेगळे नाही आहेत, एकमेकात संमिश्र आहेत, सुखदुःखात आम्ही सगळे सोबत आहोत. हे सगळं बापूसाहेबांनी, ह्या दोघा बंधूंनी, बापू बसवराज अण्णांनी आणि गुरुमालकांनी, ह्या सगळ्यांचं एक आमचं पारिवारिकरित्याने आम्हाला एक त्यांचा खूप खूप मोठा आधार पण होता आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी होतं. आणि ह्या रीत्याने आमची आज त्यांची मुनाळे परिवाराच्या वतीने त्यांना मी श्रद्धांजली वाहतो.
नमस्कार, मी हरीश बापूसाहेब करजगीकर. आज वडिलांचं म्हणजे लिंगैक्य बापूसाहेब शेट्टप्पा करजगीकर यांचं तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर माननीय श्री मुनाळे परिवार, त्यानंतर भुतडा परिवार आणि करजगीकर परिवार ह्यांच्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे. आणि आज कमीत कमी एकशे एक डोनर होतील असा मानस ठेवलेला आहे. तरी सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सोनाई निवास येथे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. तरी बाकीचे जर कोणी इच्छुक मेंबर असतील त्यांनासुद्धा नम्र विनंती की पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू ठेवण्यात येणार आहे. जेवढे काय आहे ज्यांनीसुद्धा करायची इच्छा आहे अशा डोनरनी डायरेक्ट सोनाई निवास येथे का सा संपर्क साधावा.